हॅलो फ्रेंड्स, आता आपल्याकडे ऑक्टोबर महिना सुरू झालेला आहे. आता ओरिफ्लेममध्ये ऑक्टोबर महिना म्हणजे सर्वांचा आवडता महिना. आता या ऑक्टोबर महिन्यामध्ये कंपनीने काय काय ऑफर काढले आहे ती आपण स्क्रीनवरती बघत आहोत. आता बरीचशी जी ऑफर आहे, प्रत्येक ऑफरचा एक असा ठराविक कालावधी आहे. जसं की त्यांनी ज्या स्पेशल ऑफर्स आहे, काही रिवॉर्ड्स आहे, या ऑफरचा कालावधी असणार आहे 1 ऑक्टोबर 2025 ते 31 ऑक्टोबर 2025. स्क्रीनवरती दिसत असेल ग्रोथ बोनस. आता हे जे ग्रोथ बोनस आहे, हे ग्रोथ बोनस आपल्याला कुठून कुठून मिळणार आहे? 6 पर्सेंटल लेवल, 9 पर्सेंटल लेवल आणि 12 पर्सेंटल लेवल म्हणजेच मॅनेजर लेवलला. त्याचबरोबर आता आपल्या सर्वात छान ऑफरला सुरुवात होत आहे. जर आपण ह्या महिन्यामध्ये ओरिफ्लेमला जॉईन केलं आणि आपली पहिली ऑर्डर 2700 रुपयांची जर प्लेस केली, तर आपल्याला त्या ऑर्डरमध्ये 500 रुपयाचा इन्स्टंट डिस्काउंट मिळणार आहे. म्हणजे तुम्ही पे करणार 2200 रुपये, पण तुमच्या पार्सलमध्ये येणार 2700 रुपयांचे प्रोडक्ट. पुढची ऑफरचा कालावधी आहे 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर. जर पूर्ण ऑक्टोबर महिन्यामध्ये थोडे थोडे करून किंवा एकाच वेळी 75 बिझनेस पॉईंटची जर ऑर्डर तुम्ही प्लेस केली, तर तुम्हाला Optimals Glow Rice Day Cream किंवा डिवाईन परफ्यूम बॉडी क्रीम या दोघांपैकी कुठलीही एक वस्तू म्हणजे एक प्रोडक्ट तुम्हाला 109 रुपयाला मिळणार आहे. आता हेच दोन प्रोडक्ट कंपनीने का दिले असतील? ऑक्टोबर महिना आहे म्हणजे विंटर स्टार्ट होतो आहे. विंटर स्टार्ट होतो आहे म्हणजे काय होते? स्किन ड्राय होते. तेव्हा तिथे आपल्याला ड्रायनेस कमी करण्यासाठी बॉडी क्रीम दिली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ऑक्टोबर महिना म्हणजे फेस्टिवल. खूप सारे फेस्टिवल या महिन्यामध्ये येतात. मग ह्या फेस्टिवलला स्किनला ग्लो करण्यासाठी जी ग्लो क्रीम आहे ती देखील आपण 109 रुपयामध्ये घेऊ शकतो. बरं, आता फक्त एवढंच घेऊन चालेल का? तर नाही. आपले काही आधीच जॉईन झालेले कन्सल्टंट असतील, ते बऱ्याच दिवसापासून जर ऑर्डर टाकत नसतील, तर कंपनी त्यांना फेस्टिवल सीझनमध्ये "We miss you" असं म्हणत असते. मग आता आपण काय करायला पाहिजे? आपणही त्यांना म्हणायला पाहिजे, "We miss you too." पुन्हा यांच्यासाठी तशीच छान ऑफर काढली आहे. जर आपण 2700 रुपयांची जर ऑर्डर त्यांनी प्लेस केली, त्यांना जर आपण सांगितलं की तुम्ही एवढ्या रुपयांची जर ऑर्डर प्लेस केली तर तुम्हाला इन्स्टंट 500 रुपयाचा डिस्काउंट मिळणार आहे. जसं की प्रत्येक महिन्यामध्ये ही ऑफर रन होत असते. आता सगळ्यांच्या आवडीची, सर्वांना हवी हवीशी वाटणारी एक छान ऑफर आहे, ती तुम्हाला स्क्रीनवरती सगळ्यांना दिसत असेल. जर तुम्ही 1 ऑक्टोबर 2025 ते 31 ऑक्टोबर 2025 ह्या पूर्ण महिन्यामध्ये, म्हणजे ह्या पूर्ण 31 दिवसांमध्ये 135 बिझनेस पॉईंट पूर्ण केले, तर तुम्हाला all in one मेकअप पॅलेट मिळणार आहे, ज्याची MRP आहे 4999 रुपये, पण तो तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 399 रुपयाला. मग ह्या मेकअप पॅलेटमध्ये काय आहे? ह्या मेकअप पॅलेटमध्ये असणार आहे eye shadow, blush, bronzer, highlighter आणि लिप कलर. म्हणजेच तुम्हाला जर कॉम्पॅक्ट आणि लायनर ह्याच दोन वस्तू तुम्हाला सेपरेट घ्यायच्या आहे, बाकी एकाच मेकअप पॅलेटमध्ये तुम्हाला सर्व वस्तू मिळणार आहे. एक लक्षात ठेवायला पाहिजे आपण सर्वांनी, जर एक मेकअप पॅलेट आपण आत्ता घेतो आहे, पण हे एक मेकअप पॅलेट आपल्याला प्रत्येक सीझन, वेडिंग आणि आपल्या पर्सनल ओकेजनसाठी मल्टिपल टाईम यूज होणार आहे. त्यामध्ये कुठले कुठले I shadows असतील हे आपण स्क्रीनवरती बघतोय. पुढची आहे बिझनेस क्लास ऑफर. आता बिझनेस क्लास ऑफर सगळ्यांना माहिती आहे, जर आपण 200 बिझनेस पॉईंट पूर्ण केले तर आपल्याला आपल्या आवडीचे कुठले पण 3 प्रोडक्ट 50% ऑफने घेता येतील. पुढची ऑफर आहे festive special offer. Festive special offer म्हणजे त्यांनी फक्त आणि फक्त फेस्टिवल सीझनसाठी लॉन्च केलेली आहे. त्या ऑफरचा पण कालावधी आहे 1 ऑक्टोबर 2025 ते 31 ऑक्टोबर 2025. स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, जर आपण 225 बिझनेस पॉईंट हे ऑक्टोबरमध्ये केले आणि पुन्हा आपण 225 बिझनेस पॉईंट नोव्हेंबरमध्ये केले, म्हणजेच आपल्याला सलग 2 महिने 225 बिझनेस पॉईंट करायचे आहेत. 225 ऑक्टोबरमध्ये, 225 नोव्हेंबरमध्ये. जर आपण हे दोन्ही महिने टार्गेट पूर्ण केले तर आपल्याला मॉर्फी रिचर्ड्स मिक्सरचा जो सेट आहे, ज्याची MRP आहे 5950 रुपये, हा पूर्ण सेट तुम्हाला मिळणार आहे फक्त 499 रुपयाला. यामध्ये तुम्हाला येणार आहे मिक्सर आणि सोबत 3 ग्राइंडिंग पॉट. स्क्रीनवरती तुम्हाला मिक्सर सेटही दिसत असेल आणि ग्राइंडिंग पॉटही दिसत असेल. आता ही झाली स्वतःसाठी ऑफर, जी आपण स्वतः पॉईंट करून ही ऑर्डर्स कंप्लीट करून हे सगळे गिफ्ट्स आपण अचीव करू शकतो. पण आपण जर ह्या महिन्यामध्ये म्हणजेच 1 ऑक्टोबर 2025 ते 31 ऑक्टोबर 2025 ह्या पिरियडमध्ये जर 2 नवीन लोकांना ओरिफ्लेमला जॉईन केलं आणि त्या दोघंही लोकांनी स्वतःच्या अकाउंटवरती 75 बिझनेस पॉईंट पूर्ण केले तर तुम्हाला You and I karaoke set, ज्याची MRP आहे 4999 रुपये, तो कराओके सेट तुम्हाला मिळणार आहे 399 रुपयाला. त्याच पद्धतीने स्क्रीनवरती परत तुम्ही बघू शकता आपला स्टँडी टेबल आहे, तो देखील ऑफरला आहे. So it's time to think big, pack small and present anywhere. तुम्हाला ओरिफ्लेमबद्दल सर्व ऑफर्सची माहिती मराठीमध्ये ह्या चॅनेलवरती मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी सर्वात पहिले चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, हॅप्पी दिवाळी.